नमस्कार, मी संदीप नलावडे, राहणार बाजार सावंगीचा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. कसंही म्हणजे आपल्या ज्या ह्या भागामध्ये म्हणजे संभाजीनगर ह्या भागामध्ये दुधाचं तर प्रमाण खूप आहे. म्हणजे पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रातले जे लोकांनी त्यांची क्वालिटी आणि आपल्या क्वालिटीमध्ये जे बघितलं तर आपल्याकडची क्वालिटी गुणवत्ता चांगली आहे, दुधाच्या प्रमाणात गुणवत्ता चांगली आहे आणि प्रमाणही चांगलं आहे. आणि आपल्याकडचं दूध घेऊन पश्चिम महाराष्ट्रात घेऊन जाऊन बाय प्रोडक्ट बनवून परत ते आपल्या शहरात विकताय. हे आजचं नाही आहे तर बऱ्याच दिवसापासूनची गोष्ट आहे. आणि आपल्याकडं जर बघितलं देवगिरी महानंद एक कंपनी अशी होती की ती म्हणजे सहकार प्रायव्हेट तत्वावर होती, सहकार तत्वावर चालते. मग इकडून जर आपलं दूध तिकडं म्हणजे त्या भागात जाऊन आणि तिकडून परत बाय प्रोडक्ट आपल्याकडे विकायचं तर मग याच्यात कुठंतरी जर त्या कंपनीला प्रॉफिट मिळत असेल तर मग याच्यात आपल्याला कुठेतरी सुरुवात करायला काय अडचण नाही, असं म्हणून एक आदर्श नावाने एक आम्ही सुरुवात केली. म्हणजे सुरुवात सांगायची म्हटलं तर फक्त दह्यापासून सुरुवात केली. तर फक्त आपल्याकडं दूध तर उपलब्ध आहे, दूध तयार करायला म्हणजे काही 2 गाय घ्यायच्या, दूध काढलं जातं, क्वालिटी दूध मिळतंय, सगळ्या गोष्टी होत आहे, कलेक्शन केलं जात आहे, पण करून डेऱ्यालाच द्यायचं. आता आम्ही तेच 2006 पासून तीच गोष्ट होती का कलेक्शन करायचं, डेअरीला द्यायचं, मग कुठंतरी आपलं प्रोडक्ट काहीतरी पाहिजे नको का? मग या स्टडी केल्या गेली कंपनीवर, तर बघ ह्या कंपन्या करता काय, क्वालिटी काय करता, मग त्याच्यावर अभ्यास करून जे पहिल्यांदा आम्ही दही मार्केटला काढले तर ते कल्चरचं दही म्हटल्यावर सुरुवात केली की बाबा प्रोडक्शन करायचं आहे, पॅकेजिंग करायची आहे, खूप मोठं भांडवल लागेल, कंपनी चालू करावं लागेल, सगळ्या गोष्टी अडचणी तर खूप येतात प्रत्येक गोष्टीला, पण त्याला सामोरे जाऊन जर कुठेतरी सुरुवात झाली ना तर त्याच्यात काय अडचण नाही. मग फक्त सुरुवातीला दही आम्ही बनवलं, दही बनवल्याच्यानंतर मार्केटला गेल्याच्यानंतर दह्याची क्वालिटी वाटली लोकांना, ठीक आहे बाबा नवीन आहे काहीतरी म्हणजे हे आहे, दह्याची क्वालिटी मिळाल्यानंतर बाकी बाय प्रोडक्ट काय तुमचं सांगितलं, मग तशीच मागणी. मग दही बनवायला म्हणजे जर प्रोसेस बघितली तर सुरुवातीला जसं मॅडमने सांगितलंय की भांडवल कमी खर्चामध्ये जे काय कोणत्या गोष्टी तर तशीच आमची म्हणजे सुरुवात जर सांगायची ना तर एक गॅसवरती भगोन्यामध्ये दूध गरम करायचं आम्ही, जे 3 वर्ष 4 वर्षापूर्वीचं, आणि गरम करायचं, कल्चर टाकायचं आणि छोटं हँड मशीन घेतलं होतं तर त्याच्यातून डबे पॅकिंग करायचं. म्हणजे कुठलंच भांडवल एक जरा तरी 25-30 हजार रुपयामध्ये सुरुवात केली आम्ही. त्यावेळेस घरचेही म्हणायचे की काय तू रात्रीचे 2 वाजेपर्यंत 3 वाजेपर्यंत डबे पॅकिंग करत बसतो, काय होणार आहे, म्हणजे काय करणार आहे बा, कसं करणार आहे. नाही, मला ती जिद्द होती की आपलं काहीतरी मार्केटला प्रोडक्ट पाहिजे, ऑर्डरली कंपन्या जसं करतायत त्याचप्रमाणे आमचं काहीतरी प्रोडक्ट पाहिजे म्हणून. मग आम्ही करायचो, दुसऱ्या दिवशी मग मार्केटला न्यायचं, माल विकायचा, आमच्या मॉलला विकायचं, बाहेर द्यायचं माल. जशी जशी क्वालिटी लोकांची मागणी कुठेतरी बाजार समितीचं प्रोडक्शन आहे, ग्रामीण भागातलं आहे, कुठेतरी शहरातलं नाही आहे, पश्चिम महाराष्ट्राच्या कंपन्या आतापर्यंत बऱ्याचशा कंपन्या सगळ्या त्याच होत्या. मग मार्केटला एक म्हणजे नवीन वाटायचं त्यावेळेस एक एक प्रोडक्ट. मग त्याच्यानंतर आम्ही लस्सी सुरू केली. द्यायचं तर चांगलं चांगलं द्यायचं हे पहिल्यापासून मनात का बा आपल्याला पहिले कोणतंही प्रोडक्ट विकायचं आहे, आपल्याला दोन पैसे राहणारच आहे, पण चांगलं चांगलं दिल्याच्या नंतर आहे ना तर जो आपला ग्राहक आहे तोही आनंदी राहणार. म्हणजे एका प्रोडक्ट बरोबर आपण दुसरं, तर मग आम्ही दुसरा प्रोडक्ट काढला कंदी पेढा म्हणून. कंदी पेढा एक आपल्याकडं कसं होतं फेमस की पेढा म्हणजे एक हॉटेलमध्ये काहीतरी एक आनंद झाला म्हणजे त्यावर जायचं आणि पेढा घ्यायचा, किंवा गाडी घेतली त्यावेळेस पेढा घ्यायचा, त्याच वेळेस खायचा, म्हणजे एक वेगवेगळा विषय. असं कोणी जाऊन पेढा घेऊन असं मिठाईचं दुकान म्हणजे ग्रामीणमध्ये नाही शक्यतो. मग आम्ही कंदी पेढा एक बनवला, खवा बनवला, खव्यापासून खवा जाळून सुद्धा परत दुसऱ्या दिवशी आम्ही कंदी पेढा बनवतो, म्हणजे खव्यापासून पेढा बनवतो, तर गावरान तूप वगैरे वापरलं जातं. मग कंदी पेढा बनवल्याच्या नंतर एक थोडं विशेष, बाबा कंदी पेढा काय, मग लोक यायचे कंदी पेढा घ्यायचे आमचा. मग कंदी पेढा घेतल्यावर काय व्हायचं की तिची क्वालिटी नाही, खायला नंतर ते मला बॉक्स द्या, आज दोन द्या, म्हणजे एक माहिती झाली. जसं की आता कन्नडमध्ये भाऊ कन्नडचेच आहे, वासडी जो पेढा आहे का तो कसा फेमस झाला, त्याच पद्धतीने वासडी पेढा का बरं फेमस झाला, तर तिथे करणारे एक झाला, दोन झाला, चार झाले, ह्या पद्धतीने करत गेले आणि तो फेमस झाला. तसं आम्ही बाजार समितीत कंदी पेढा म्हणून एक विशेष केला की बा कुठंतरी एक नवीन व्हायला पाहिजे, लोकांना मिळायला पाहिजे. ते फ्लेवर बनवले, 2-4 फ्लेवरमध्ये बनवले कंदी पेढ्यामध्ये एक लोक तो मार्केटला चांगला रिस्पॉन्स मिळाला. मग कंदी पेढा जर चांगल्याच क्वालिटीचा दिला आम्ही, दही पण चांगल्या क्वालिटी दिलं, मग लस्सी त्याच पद्धतीनं, म्हणजे कंदी पेढ्याचा फायदा आम्हाला बाकी अदर प्रोडक्टला त्याच पद्धतीने झाला की लस्सी त्याचप्रमाणे क्वालिटीची कंदी पेढा खाल्ल्यानंतर क्वालिटीच मिळाली, लस्सी त्याचप्रमाणे लस्सीमध्ये फ्लेवर्स बनवले. मग आणि फ्लेवर्स बनवता बनवता बऱ्याच कंपन्या इसेन्स वापरतात किंवा बरेचसं काही म्हणजे प्लस मायनस करते, काय असं ते नाही. पण आम्ही त्याच्यापेक्षा एक नवीन फ्लेवर असं बनवला की आम्ही आता समजा ती केळी आहे, केळीचे डिहायड्रेशन करून आता नवीन प्रोसेस आहे, डिहायड्रेशन करून त्याच्यापासून पावडर बनवून त्याच्यापासून आम्हाला लस्सी बनवायची आहे. गुल्फी पण त्याच प्रमाणात आहे, डिहायड्रेशन करून चिकू पावडर बनवून चिकूपासून डिहायड्रेशन करून ते पावडर बनवून त्याच्यानंतर आम्ही गुल्फी बनवतो. म्हणजे एक नवीन प्रोडक्ट काहीतरी किंवा मार्केटला काय पाहिजे ते ओळखायचं. आपल्याला काय विकायचं नाही, आपल्याकडे दूध आहे ते तर आहेच आहे, पण नवीन मार्केटला काय पाहिजे त्याप्रमाणे आम्ही नवीन नवीन प्रोडक्ट लॉन्च करतोय. आता सरासरी आमचे सगळे आता 15 प्रोडक्ट झाले सगळे. त्यातून लस्सीमध्ये आता श्रीखंड मॅडमनी सांगितलंच आहे, श्रीखंडामध्ये खूप म्हणजे फ्लेवर्स करता येतात, म्हणजे त्याच्यात पिस्ता फ्लेवर्स आहे, केशर फ्लेवर्स आहे, फ्रूटखंड फ्लेवर्स आहे, मँगो फ्लेवर्स, म्हणजे भरपूर प्रमाणात त्याच्यात आता बऱ्याचशा कंपन्या कमी कमी 150-150 प्रमाणात फक्त श्रीखंडामध्ये 150 फ्लेवर्स काढू शकतो आपण. एक श्रीखंडावर सुद्धा म्हणजे आपल्याकडे असं नाही का आज दूध उपलब्ध आहे आणि आपण काहीच नाही करत आहे, भाव नाही आहे, रडत बसण्यापेक्षा, आंदोलन केल्यापेक्षा, कुठेतरी ओतून दिल्यापेक्षा आपले आपले बाय प्रोडक्ट जर बनवले ना तर याच्यापेक्षा बेस्ट काहीच नाही आहे सगळ्यात गोष्ट.
तर असं हळूहळू आम्ही सगळे प्रोडक्ट करत आता कुल्फीमध्ये नवीनच सुरू केला आहे ह्याच वर्षी आम्ही, त्याच्यात पण चांगला रिस्पॉन्स मिळतोय कस्टमरचा. आणि याच्यापेक्षाही आता नवीन म्हणलं तर ऊसाची कुल्फी झाली, ऊसापासून जे प्रोडक्ट बनवायचे त्या प्रमाणात आम्ही काम करतोय. आणि रोजगार म्हणल्यावरच महिला म्हणजे एक रोजगार ग्रामीणमध्ये तिथून कंपन्या द्यायची मुलं काही, आता माझ्या सरासरी 7 ते 8 जणांना रोजगार पण उपलब्ध झाला आहे. मार्केटिंगसाठी पण सगळ्यात मोठी एक प्रोडक्ट बनवला जातो, पण मार्केटला कसा न्यायचा आणि मार्केटिंगला कंपन्याबरोबर कंपॅरिझन करते वेळेस काय अडचणी येतात यासाठी पण सुद्धा एक म्हणजे मार्केटिंगसाठी पण आपण मुलांना काय असतं ते की बाबा तू आज काही काम करतो, हे 1 रुपया पीस तुला राहायचा, मोटरसायकलवर तू एवढा माल सेल करायचा, तर 2-2 3-3 हजार रुपयापर्यंत मुलं सुद्धा पैसे कमवत आहेत. जे आज घरी बसून होते ते सुद्धा ते त्यांच्या रोजगाराला लागले की त्यांना तरी काहीतरी आशा आहे, आपले कुठंच इन्व्हेस्टमेंट नाही आहे. आपण सकाळी डेअरीवर माल घ्यायचा एक 20 बॉक्स गाडीवर नेऊन टाकायचं, ह्या आधी तेल द्यायचं, मी दोन द्यायचं, एक 10 15 20 25 किलोमीटरपर्यंत त्यांनाही 2 पैसे मिळायला लागले. कोणी विचार म्हणजे कोणत्याही गोष्टीचा जे घरी बसून होते त्यांनाही रोजगार मिळाला. त्याच्यानंतर आज आमचे म्हणजे घरचे मिसेस वगैरे त्यांनी एक महिला सगळं एकत्र करून एक 5-7 जणी करून पॅकेजिंगचं काम वगैरे ते बघताय. सगळ्या गोष्टीला एक रोजगार आणि एक आदर्श डेअरी प्रोडक्ट उभं केले असं गोष्टी.
आणि मशीन्स कोणकोणते आहेत, कोणकोणत्या ॲक्ट लागतात ते पण.
हो हो
आर्थिक नियोजन कसं केलं?
हो. आता या संदर्भात आता सुरुवात जर करायची ठरलं तर बेसिकली कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा सुरुवात होते. मग पण आपल्याला जर कुठेतरी चांगलं चांगलं बनवायचं, दही चांगलं बनवायचं तर आपल्याला होमोनायझरची गरज आहे, मग पाश्चरायझरची गरज आहे. मग पाश्चरायझर करणार कसं? आता बऱ्याच वेळेस काय होतं, कोणातरी मनात येतं तर माझ्या मनात आलं की मला कुठेतरी डेअरी प्लॅन चालू करायचं, पण मार्गदर्शन नाही मिळत. मग ज्यावेळेस मार्गदर्शन चांगलं मिळालं ना तर मग घ्यायचं काय, मग पाश्चरायझर घ्यायचं, मग ऑनलाईन प्लॅन घ्यायचं तर आज 20 आणि 25 लाख रुपये लागतात. सुरुवात करायची कुठेतरी इन्क्वायरी करायला गेलं की मला डेअरी प्लॅन चालू करायचं आहे, ते कधी कंपनीकडून माझ्याकडून मी तुम्हाला पूर्ण 25 लाखात सेटअप करून देतो. आपली आपली तीच कंडिशन नाही राहत ना, सुरुवात करायची आपल्याला कशी करायची. मग त्या संदर्भात बॅच पाश्चरायझर झालं तर ते कमीत कमी कॅपॅसिटीपासून सुरुवात होईल, म्हणजे आपल्याला 100 लिटर दुधापासून सुद्धा प्रक्रिया केल्या जाईल. मग तसं बॅच पाश्चरायझरची गरज आहे. मग ती कसं घ्यायचं आपल्याला, इलेक्ट्रिकल घ्यायचं, बॉयलरवाला घ्यायचं, स्टीम बॉयलरवाला घ्यायचं, हे आपला डिफरन्स आहे. आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे. होमोनाईज केल्याच्यानंतर होमोनायझर गरजेचं आहे की त्यावेळेस दही चांगलं बनतं, लस्सीची क्वालिटी चांगली लागते, एजिंग वगैरे प्लेट चिलर बसवावं लागतं. असं प्लॅन आपल्याला किती, आता माझा प्लॅन आहे 500 लिटर प्रति तासाचा. तर बेसिकली बऱ्याच प्लॅनच्या कंपॅरिझन करून तो प्लॅन बसवला, म्हणजे तो बॅचमधून बसवला. पॅकेजिंग वगैरे माझ्याकडं सेमी ऑटोमॅटिक पॅकेजिंग वगैरे मशीन आहे. जर सुरुवात करायची तर आपण बॅचमधून जर केली तरी चालते. एक सरासरी एक चांगल्या प्रमाणात एक 8-10 लाख रुपयापर्यंत सुरुवात होते.
मशीन्स वगैरे. आणि आपल्याला ब्रँडिंगसाठी जर आपल्याला जे बनवायचं ते एका ब्रँडनं जर बनवलं ना, आपले प्रोडक्ट त्या ब्रँडच्या नावाखाली चांगले चालतात. म्हणजे कुठेतरी एक चांगल्या प्रमाणात जे लोकॅलिटीमध्ये नाव असेल ते ब्रँडिंग करू शकतो आपण. त्यानंतर पॅकेजिंग झालं. पॅकेजिंग आता स्टँडर्ड ऑफ ॲक्टनुसार समजा FSIच्या नुसार जे ट्रेनिंग घेऊन त्याचे पॅकेजिंग कसं असलं पाहिजे, ते एक्सपायरी डेट किती दिवसापर्यंतची आहे, असं प्रत्येक प्रोडक्टची एक्सपायरी म्हणजे लस्सीची 15 दिवसापर्यंत आहे, श्रीखंड आमचं महिनाभरापर्यंत चालतंय. त्याच्यानंतर असं सगळं फ्लेवर्स मिक्स झालं मॅडम. आता अजून आम्ही फ्लेवर्स मिक्स वगैरे बनवले नाही, पण आता आहे कॉन्सेप्ट पुढं आम्ही फ्लेवर मिक्स सुद्धा बनवणार आणि नवीन नवीन पदार्थ याच्यापासून बनवत जाऊ असे.
इन्व्हेस्ट किती केली होती आणि आज म्हणजे काय गणित?
पहिल्यांदा सुरुवातीला मी सरासरी 10 ते 15 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट धरून चालवलं सुरुवात केली तेव्हा. पण हळूहळू असं वाटलं तर 10 लाख रुपयात म्हणजे सुरुवात झाल्यानंतर 10 मध्ये काय होते, मग कप प्रिंट करायची आपल्याला, मग क्वांटिटीमध्ये केल्याच्या नंतर फरक आहे त्याचा की आपण किती क्वांटिटी करतोय. आता आपल्याला लस्सीची क्वांटिटी करायची आहे तर आपण 10,000 क्वांटिटी इन्क्वायरी करू तर 3 रुपये 3.5 रुपये ग्लास मिळेल प्रिंट करून. आपण जर 1 लाख क्वांटिटी करायची तर 1 लाख क्वांटिटी करायची तर 1.5 रुपयापर्यंत, 1 रुपया 20 पैशापर्यंत मिळेल. म्हणजे आपण क्वांटिटीमध्ये मग जर आपल्याला 2 लाख करायचे तर ते आपल्याला तो मार्जिन राहतो जास्त, म्हणजे लस्सीचे ग्लासमध्ये मग किती फ्लेवरचे करायचे त्याच्यावर पण सुद्धा असतं. मग आपण त्या प्रमाणात मी 10 ते 15 लाख रुपये धरून चाललंय. तर पहिल्याच टप्प्यात आमची सुरुवात झाली 25 लाखापर्यंत पूर्ण प्रोजेक्टची. रिस्पॉन्स असा होता पहिल्यांदा पहिल्या वर्षी की आपणही मार्केटला नवीन आहे, पश्चिम महाराष्ट्रातल्या कंपन्या जबरदस्त आहेत किंवा कोणतीही एखादी कंपनी मार्केटला आल्यावर ती त्याला काय करत, म्हणजे मनात धाक तो होता पहिल्या वर्षीचा, बाबा कोणी कॉम्पिटिशनमध्ये आपण मार्केटला जातोय तर काय होईल आपलं नक्की सांगते. इन्व्हेस्टमेंट तर केली, मार्केटला ज्यावेळेस आपण रिअल कंडिशनला उतरलो त्यावेळेस खूप सारे अनुभव आले. म्हणजे त्याच्यात मार्केटिंगच्या बाबतीत माल तर कोणी बनवत, मी सुद्धा बनवला, पण मार्केटिंगमध्ये सगळ्यात भरपूर अनुभव आले. मग आपण मार्केटिंगला चांगल्या चांगलं कोण आपलं माहिती आपलं प्रोडक्ट आपल्याकडे ओरिजिनल आहे, आपल्या प्रोडक्टमध्ये कुठंच काही मिलावट नसल्यामुळे आपण ते स्टँडर्ड कोणत्याही प्रोडक्टच्या बदल्यात आपण ते प्रोडक्ट द्यायला तयार होतो, कोणत्या टेस्ट केल्याच्या नंतर आपण त्याला टिकलो पाहिजे त्या पद्धतीनं मनात होतं. मग ज्यावेळेस आपण मार्केटला गेल्याच्या नंतर म्हणजे प्रोडक्ट विकायला गेल्याच्या नंतर रिस्पॉन्स होता आमचा सरासरी आज आपण म्हणजे एका प्रति दिवसात म्हणजे पहिल्या सुरुवात केल्यानंतर एक सरासरी 200-500 पीस विकू शकतो. आमच्या सुरुवातीला पहिल्याच महिन्यात कमीत कमी पर डे 3000 लस्सी कप विकायला सुरुवात झाली आणि आम्ही टार्गेट धरत सरासरी 500-700 कप विकले. आपण ह्या वर्षात 1000 कपच्या पुढे जाणार नाही आहे, मार्केट खूप मोठं आहे, आपण माल बनवू पण ठीक आहे, पण आम्ही पहिल्याच वर्षात 3, 3.5, 4000 कपापर्यंत गेलो आहे. म्हणजे आमची प्रोसेसिंग एक 800, 900, 1000 लिटरपर्यंत प्रति दिवस आम्ही प्रोसेसिंग करायला लागलो. मग लस्सी झाली, लस्सीमध्ये फ्लेवर्स काढले, दही विकायला लागलो, त्याच्यानंतर तूप बनतंय. म्हणजे आता तूप हा विषय असा आहे की दही जे लागतं आपल्याला मार्केटमध्ये दही मिळते सरासरी 0 फॅटचं किंवा 1 फॅटचं लिहिलं जातं, 3 फॅटचं, त्याच्यावरती कपवरती लिहिले 3 फॅटचं दूध. आम्ही तसं नाही, आम्ही सरासरी 1.5 फॅट ते 2 फॅटचं, 2 फॅटच लिहिलेलं तर 2 फॅटचं दही मिळणार. मग त्याच्यापासून 4 फॅट तर 2 फॅट कमी करून जे 2 फॅटचं जे तूप मिळते क्रीम, त्याच्यापासून नॅचरल पद्धतीनं म्हणजे जे आपण लोणीकंद तूप म्हणतो, लोणीकंद तूप बनवतो, म्हणजे फक्त क्रीम घ्यायची, क्रीम गरम करायची नाही, पण त्याला लोणीकंद त्याच्यावर प्रोसेस करून ते लोणीकंद तूप बनवलं जातं. त्याची क्वालिटी सेल्फ लाईफ पण चांगली मिळते, टेस्ट पण चांगली मिळते आणि ते लोणीकंद तूप बनवतं. तुपाला पण चांगली मार्केटला मागणी आहे, लस्सीलाही मार्केटला मागणी आहे. आणि आपण म्हणतो मार्केटला घेत नाही, घेत नाही. आता खव्याचं आता यांच्याकडे काय नाही म्हटलं, नवीन खवा बनवा. म्हणजे खव्याचं काय होतंय, मार्केट नाही असा विषय नाही. आपल्याकडे जर माल आहे, आपल्याकडं आता जर तशी बघितली तर दुधाची उपलब्धता 2 लाख कोटी लिटरपर्यंत आज दुधाचं आहे. पण आपल्याकडे आज दुधाचं डुप्लिकेट दुधावर जास्त प्रक्रिया म्हणजे कुठंतरी त्याच्यामुळे भाव आज दुधाला मिळत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हीच आपले जोपर्यंत आपण बाय प्रोडक्ट बनवत नाही, मार्केटला आणत नाही, तोपर्यंत चांगलं चांगलं लोकांना जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत या डुप्लिकेट दूध बनवायला हे होईल. आता जसं की बरेच मिठाईवाले मॅडम म्हणजे जे डुप्लिकेट मिठाई बनवतात, आता त्याच्यात जर आता नवीनमध्ये जर 10 लोक आपल्या कंपनीत आपल्या जिल्ह्यामध्ये 10 मिठाई नवीन बनवायला लागले तर ते ग्रामीण भागात, शहरातून मिठाई ग्रामीण भागापर्यंत जाणार नाही. ग्रामीण भागात लोकांचा विश्वास आहे की चांगलं चांगलं प्रोडक्ट बनेल, त्या हिशोबानं आपण त्याच्यात उतरायला काही अडचण नाही आहे. प्रत्येक मार्केटला, प्रत्येक हॉटेलला पनीरची गरज आहे. आज चांगलं पनीर मार्केटला 300, 350, 400 रुपये किलो पण जात आहे. सोया पनीर वगैरे हा त्याचा पर्यायी मार्ग झाला दुसरा, कोणाला कसं काय कमी कमी जास्त रेट करायचा, पण जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीचं दिलं आपण 350 रुपये फॅटचं जर पनीर दिलं तर सरासरी 300 रुपयाच्या पुढं दर आपल्याला आजही मार्केटला मिळतो आणि चांगल्या प्रकारे मागणी आहे मार्केटला. काय असेल?
तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
हो, विचारू शकता.
तुम्ही ट्रेनिंग घेतली होती का स्वतःच घरी?
हो हो, नाही आता याच्यात नाही, सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा काय होतंय, कोणाकडे म्हणजे ट्रेनिंग गरजेचीच आहे. बऱ्याच वेळेस KVK मध्ये आपल्याला इथून हो हो ते तर आहेच आहे.
कारण ते चाचणी जमत नाही ना आपल्याला.
सगळ्यात पहिल्यांदा आता
कारण मी पनीर केलं ते पिवळं सर कलर चालू, गाईचं पनीर होतं म्हणजे दुधाचं, तर ते पिवळं सरपणा आलं. मी सॅम्पल दिलं समोरच्या हॉटेलला, तर ते कलर त्याचा डाऊन असल्यामुळे थोडंसं फक्त आम्ल सत्व जे असतं का तेच टाकून मी ते तयार केलं, तर त्यात काही बदल राहतो का बा असं?
पनीरचं
नाही, पनीर त्यांच्याकडनं ऐका, नंतर मी सांगते.
आता सगळ्यात गोष्ट याच्यात टेम्परेचर मेंटेनन्स राहते किंवा टेम्परेचर आपण दुधाला कुठपर्यंत गरम करतो आणि कोणत्या वेळेस त्यात आपण फोडायला पाहिजे आणि ते कशा पद्धतीने फोडले पाहिजे. आता सगळ्या ट्रेनिंगच्याच म्हणजे सगळ्या गोष्टी ट्रेनिंग घेऊनच आहे. सुरुवातीला आता ट्रेनिंग न घेता जर म्हटलं तर आम्ही पेढा बनवला, पेढा सगळ्यात सोपा वाटला. सगळ्यात पहिल्यांदा बाबा पेढा बनवायचा आपल्याला, कोणाकडे गेलो तुमची मी गेलो तुमच्याकडे, पेढा कसा बनवायचा ते सांगितलं. हॉटेलकडे गेलो पेढा कसा बनवायचा नाही सांगितलं, पण सांगत नाही ना कोणी कोणाला, ज्यावेळेस नाही सांगितलं पेढा बनवला ना हातोडीनं सुद्धा फुटत नव्हता, असा पेढा बनला आमच्याकडून पहिल्या टप्प्यात. म्हणजे क्लिअरली बाबा नाही आपण नवीन आहे त्याच्यामध्ये, आज नाही जमला, दुसऱ्यांदा नाही जमला, तिसऱ्यांदा जमला नाही, चौथ्यांदा नरमच झालाय, पाचव्यांदा खराब. म्हणजे ह्या गोष्टी 10 वेळेस स्वतः हे बनवून मग कंदी पेढा कसा बनवला नाही, 11-12 वेळेस नंतर मग ती कुठेतरी चाचणी मिळाली, मग ती स्वतःची रेसिपी झाली आपली. म्हणजे आज मार्केटला रेसिपी भरपूर आहे, आज कोणाची रेसिपी घेऊन तर काम नाही करायचं. आज बरेच रिसर्च सेंटर आहे तिथून आपल्याला पेटर्न पण मिळतो, पण आज स्वतः जर काहीतरी डेव्हलप करायचं. आज समजा आता मी एक तंजावरला जेव्हा नॅशनल केरला सेंटरला गेलो होतो, तिकडून एक रेसिपी की बा आपल्याकडे कुठेतरी आता बनाना फ्लेवरमध्ये लस्सी नाहीच आहे किंवा बनाना फ्लेवरमध्ये कुल्फी वगैरे नाही आहे आणि तो नॅचरल फ्लेवर झाला. आज तिकडचा एक पेटंट त्यांचा घेऊन आम्ही आज काम करायचा प्रयत्न करतो त्याच्यावरती. का कुठेतरी रिसर्च म्हणजे बनाना सेंटर म्हणजे तो डिहायड्रेशन करून त्याच्यावरती आपल्याला नवीन करायचा आहे तो, म्हणजे आज मार्केटला नाही, आपल्याला तो नवीन करायचा आहे. आणि तिची ट्रेनिंग सुद्धा घेतली तिकडून. आता त्याप्रमाणे आपण ट्रेनिंग घेऊन काम करतो आणि कोणती गोष्ट ट्रेनिंग घेऊनच आहे. बऱ्याच वेळेस सगळ्या मॅडमचं मार्गदर्शन असतंच आम्हाला बाय प्रोडक्टच्या बाबतीत, किंवा कुठं काय करायचं मॅडम, कशा पद्धतीनं, पहिल्यापासून मॅडमचं मार्गदर्शन आहे आणि राहीलच तसं.
तर हा एक विचारायचं होतं की कमीत कमी बजेटमध्ये सर्वात पहिले जर सुरुवात करायची असेल आपल्याला तर कमीत कमी बजेटमध्ये कुठला प्रोडक्ट आपण सुरुवात करू शकतो?
दही दही.
आता काय होतं, पहिलं काय होतं, प्रत्येक घरात दही मिळत होतं, ज्याच्याकडे दही पण आहे त्याच्याकडे दही राहत होतं. आता तो सुद्धा डब्बा विकत घेतो. म्हणजे क्लिअरली ग्रामीण भागात दही विकतच नव्हतं पहिल्या गोष्टी, पण आता तरी ग्रामीण भागात खूप दही विकतंय. शहरात तर नाही, पण ग्रामीणमध्ये प्रत्येक ठिकाणी दही विकतंय. म्हणजे कुठेतरी आज उपवास आहे, सुट्टं दही झालं तर सुट्टं तर कोणी आता घेऊन फिरत नाही, ज्याच्याकडे गाय ते पण विकायला तयार नाही, कुठेतरी पॅकिंग करतात. मग कुठेतरी सुरुवात केली दह्याची, मार्केट इतकं खूप आहे, तो मार्केटला दही साधारण प्रोडक्ट आहे आणि कोणी बनवू शकतं. असं दही जर पॅकेजिंग झालं ना तर कमीत कमी खर्चामध्ये सरासरी 25-30 हजारात सुद्धा सुरू होऊ शकतं पॅकेजिंग जर करायचं तर. बाकी तर आता आपल्याकडे दूध तर आहेच आहे, आपण गरम करायचं आणि त्याची टेक्निक आहे, आपण कल्चर सुद्धाही बनवायचं. म्हणजे जसं की ते 15 दिवस महिन्यापर्यंत आंबट पण होते, त्यापर्यंत त्याची ट्रेनिंग घेऊनच करायचं त्या गोष्टी. तर दही झालं तुमचं, आता खवा झालाय, पनीर तर जबरदस्त आहे. पनीर आता एकदा खराब होईल, दोनदा होईल, चारदा खवा खराब होईल, कुठेतरी ट्रेनिंग झाल्यानंतर ते पण आपलं व्यवस्थित आपल्याला कोणत्या तापमानापर्यंत तापवायचं आहे, कोणत्या तापमानात फोडायचं आहे, किती वेळ त्याला पाण्यात थंड ठेवायचं आहे, हे सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्याच्या नंतर ना मार्केटला आज पनीरची सुद्धा खूप गरज आहे. जर आपण आपल्याकडचं दूध आज आपण अमूल आहे, अमूल समजा बरोबर आहे, आपल्याकडचं आपल्या भागात आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कन्नड झालंय, फुलंब्री झालंय, इकडून टोटली अमूलकडं दूध जात आहे, तिकडचं प्रोडक्ट करून परत भुईसर मार्गे मुंबई वगैरे जात आहे. म्हणजे काय केलं आज अमूलनं, काय केलं की एकत्र येऊन आज एक अमूल म्हणजे एक 19 जिल्हे मिळून एक अमूल तयार झाला आहे. मग त्याच्यात नंतर पंचमहल जिल्हा झाला आहे, म्हणजे खेडा जिल्हा झाला आहे. सुरुवात तर ज्यावेळेस अमूल बघायचं होतं, जवळ पाहायचं होतं अमूल नेमकं कसं आहे, काय काम करतंय, त्यावेळेस अमूलला ट्रेनिंगला गेलो आहे. नेमकं अमूल म्हणजे काय, कसं चाललंय, मग आपल्याकडं नवीन काय करता येईल तसं. तर मग ज्यावेळेस आम्ही एक 4 दिवस अमूल गुजरातमध्ये गेल्याच्या नंतर बघितलं, तिकडचं पहिल्यांदा दूध सगळं मुंबईला यायचं, आताही त्याच प्रमाणे यायचं आहे, पण प्रत्येक जिल्ह्याने एक प्रोडक्ट वाटून घेतला आहे. प्रत्येक जिल्ह्याने एक प्रोडक्ट म्हणजे कोणी पॅकेजिंग केलंय, कोणी आईस्क्रीम, एक जिल्हा आईस्क्रीमच बनवाल, दुसरा जिल्हा लस्सीच बनवाल, या प्रमाणात आहे. आणि आपल्या भागात मॅडमना पहिल्यांदा सांगितलं त्यांनी बोलताना, आपल्या भागात आपल्याला काय टेस्ट पाहिजे, आता बाई चान्स की शहरातली चहा थोडीशी फिकी राहील, आपल्या खेड्यातला माणूस जर आला तर मला किती फिकी चहा दिली. आपल्याला खेड्यातल्या हिशोबाने आपण ग्रामीण भागातल्या हिशोबाने आपल्याला जादा साखरेची चहा आवडतं. जशी अमूलची टेस्ट ही सगळ्यात आवडेल असा विषय नाही, ती एक स्टँडर्ड टेस्ट झाली. आपल्याला आपल्या ग्रामीण भागाचा प्रोडक्ट किंवा आपल्याकडचा प्रोडक्ट आपल्या लोकांना काय पाहिजे याची आपण जर एकदा ओळखलं ना तर तो प्रोडक्ट आपण त्यांना जी टेस्ट पाहिजे ती जर दिली ना तर त्यांना ती ब्रँड कंपनीची आवडत नाही. त्याला वाटते नाही ही ग्रामीण भागातली टेस्ट ही आपल्याला टेस्ट लागते, ही टेस्ट मला गरजेची आहे, तर तो प्रोडक्ट आपण तिथून हे करू शकतो. असं
तुमचे प्रोडक्ट एक गाईच्या दुधाचे का असं म्हशी दुधाचे?
आहे. आता काय होतं आमच्याकडं आता बाजार समितीचा हिशोब म्हणजे म्हणल्यावर आमचं म्हशी दूध कमीच आहे आमच्याकडं. जर म्हशी दूध असतं तर प्रोडक्ट आणखी चांगले बनत, गाईचे दुधात थोडेसे आता त्यालाही पर्याय मार्ग शोधला जातो. आता बऱ्याच ठिकाणी गेलो आम्ही, बऱ्याच इन्स्टिट्यूटला म्हणजे याला बोललो तर बाबा आम्हाला बासुंदी बनवायची आहे, आमचं प्रोडक्ट तुम्ही बोलले तसं नाही, बासुंदी बनवायची, तर मग बासुंदी बनवायची तर म्हशी दुधाशिवाय बनतच नाही आहे, त्याच्यात पडूच नका. 4 जणांना सांगितलं बासुंदी तुमच्या गाईच्या दुधात शक्यच नाही. म्हटलं का बरं शक्य नाही, काय अडचण आहे, गाईच्या दुधात तर म्हशी दुधात काय फरक, म्हणजे ते थोडंसं सॉलिडचं प्रमाण म्हणजे थोडंसं खारटपणा जास्त राहतो दुधामध्ये गाईच्या, आणि मग क्रीम कमी मिळते. मग याला पर्याय मार्ग म्हणून आता आम्ही आज बासुंदी नाही म्हणजे आम्ही गाईच्या दुधाची बासुंदी बनवली, ती कशी बनवली, जी ॲडिशनल क्रीम आहे दही बनवते ती क्रीम काढतो ती बासुंदीसाठी वापरतो. म्हणजे तिची जी 3.5-4 फॅट आहे क्रीमचा तो आम्ही 6चा फॅट बनवतो. 6चा फॅट बनवतो म्हणजे ती क्रीम याच्यात ॲड करायची आणि त्याची बासुंदी बनवायची. म्हणजे ती पर्याय मार्ग म्हशी दूध म्हणून आम्ही स्टॉप केला नाही प्रोडक्ट आमचा, त्याला पर्याय शोधून आम्ही तो प्रोडक्ट बनवला, ते मार्केटला चांगली मागणी त्याला.
भारी चव येते.
हो, जास्त नाही का मार्केटला आता म्हशी दूध जर बनवली बासुंदी तर आम्हाला सरासरी 25, मार्केटला 35-40 रुपयाला आहे, आमची 30 रुपये विक्रीची 100 ग्रॅमची बासुंदी आहे, ती गाईच्या दुधाचीच आहे. आम्हाला अफोर्डेबल आहे, कस्टमरला अफोर्डेबल आहे आणि टेस्ट म्हणजे जबरदस्त आहे काय.
आपलं हे पनीर आहे, तुम्ही क्रीम सेपरेटरनं सेपरेट करून सेपरेट
आता त्याबाबत जर म्हटलं तर पनीर जर म्हटलं तर आपण द्यायचं काय कशा रेट नाही, कोणाला कशा क्वालिटीचं पाहिजे. आता समजा एक मंगल कार्यालय आहे, मंगल कार्यालयाची ऑर्डर आली की मला 200 रुपयाला, तो डायरेक्ट कस्टमर आपल्यापर्यंत नाही येते. कॅटरिंग्सवाला आहे, कॅटरिंग्सवाला म्हणजे मला 200 किंवा मला 220 रुपयाला पनीर पाहिजे तर त्याला 220 वालाच द्यायचं आपल्याला.
डायरेक्ट
मग त्याचं किती फॅटचं द्यायचं, तर मग त्याला 1.5 फॅटचं पनीर द्यायचं, म्हणजे त्याला मागितलं तसं त्याची क्वालिटी.
सेपरेट
स्टँडर्ड हॉटेल आहे 350 रुपये रेट देतात स्टँडर्ड हॉटेलमध्ये.
ते क्रीम सेपरेटनं दोन फॅटचं तर कसं काही ते सेपरेट केल्यावर तर फॅट चाललं जाईल ना, झिरो फॅट येईल,
सरासरी आता आपण 100 लिटर दुधाचं बनवतोय, त्याच्यापैकी 80 लिटरची क्रीम काढायची, 20 लिटर तसं टाकायचं, म्हणजे ते त्या पद्धतीने ॲडजस्ट होतं.
मेंटेन करतो.
आपल्याला किती ठेवायचं आता क्रीम सेपरेट म्हणजे जेवढं दूध टाकलं तर ते देणार
पण मग त्याचा उतारा कमी होतो बस.
नाही, त्याचा उतारा तेवढा काही फरक नाही पडत त्याच्यात काही. फक्त ते क्वालिटीमध्ये, त्याच्या टेस्टमध्ये, उतार्यामध्ये नाही. थोडासा कलर जसं जसं क्रीम युक्त बनवू आपण ना तसं पिवळा कलर येईल. जर क्रीम जर वापरली नाही आपण तर व्हाईट कलर येईल त्याचा थोडासा.
त्याच्या क्वालिटी म्हणजे टेस्टमध्ये फरक आहे, बाकी तुम्हाला त्याच्यामध्ये याच्यात नाही फरक पडणार काहीच. आता हॉटेल
1.5 फॅटचं जर असलं समजा दूध, तर साधारणतः किती पनीर पडतं त्यात? उतारा किती असतो गाईच्या दुधात 1.5 फॅटचं?
किती म्हणजे नाही सर, 3 फॅटचा म्हणजे फॅटवर समजा 2चा 3चा जर फॅट 3 फॅटचा जर ठेवला आपण तरी सरासरी एक 2-2.5 किलोच्या आसपास 10 लिटरला पडू शकतो. 2 किलो, 1.5 किलो, 1.75 किलो.
10 लिटरला.
हो हो, 1.5 किलो समजा 2च्या आसपास, 2 700, 1 700, 1 700 किंवा 2च्या आसपास. खवा जसा पडतो ना त्याचप्रमाणे पनीरचं पण आहे. आपल्या फोडावर आहे सगळं. आता आपण जर त्याच्यात कल्चर एकदम कमी टाकलंय, व्हाईट पण निघून गेलाय पाण्यामध्ये जास्त, तर त्याचं आवरेज आपल्याला कमी पडणार. म्हणजे ती त्याच्या ज्या आपण क्वालिटी म्हणजे फोडतो कसं पनीर, सगळ्यात महत्वाची पनीरमध्ये आपण पनीर फोडायच्या वेळेस कोणती काळजी घ्या, त्या काळजीपासून सगळं त्याचे आवरेज मिळणार आहे. आपल्याला सांगितलं ठीक आहे आपण 2.5 किलो पडतंय, मग आपण फोडत्या वेळेस व्हाईटच जास्त येते, आपल्याला जे हे पाहिजे मेन तेच आपल्याकडे जर नाही मिळालं ना तर त्याचं आवरेज लगेच कमी पडून जाते.
पनीरमध्ये कसे उकळी जेव्हा फुटते सगळ्यात महत्त्वाचं. आता साध्या याच्या आता आपण प्रॅक्टिकल ज्यावेळेस करतो, आता आमच्याकडे थर्मामीटर वगैरे आहे, उकळी फुटल्यानंतरचा जो आहे आणि तुम्ही जे कल्चर वापरता आंबा हे करायला, दूध फोडायला, तर त्याचंही पर्सेंटेज 1% आहे, तर त्यानुसार आपण करायला पाहिजे
1% वापरायला पाहिजे.
बस
अमूलचं सत्व समजा जे वापरतो आपण ते.
त्याच्यासाठी. आणि सध्या काय करायचं आहे, सुरुवात करायची, जसं होईल उकळी फुटल्यानंतर आणि कडेने टाकायचं. जे कल्चर टाकणार आपण आतमध्ये नाही टाकणार, सगळ्या ठीक भांड्याच्या पूर्ण कडेने टाकायचं, म्हणजे तो जो फॅट जो आहे तो बरोबर एका जागी येतो. आणि लेयर ज्यावेळेस होती फॉर्म होती आपलं बरोबर चांगलं, ज्यावेळेस कल्चर ॲड करतो आणि फुटल्या जातं ना, तर त्यावेळेस वरचं पाणी वेगळं होतं आणि खालचा चोथा एकीकडे येतो. त्यावेळेस समजायचं की चांगल्या पद्धतीचं दूध आपलं फाटलेलं आहे.
मॅडम, कल्चर वापरल्यापेक्षा लिंबू वापरल्यास काय अडचण?
नाही, लिंबामध्ये सुद्धा तुम्हाला ना, तुम्ही ज्यावेळेस क्वालिटी मागता ना त्यावेळेस तुम्हाला चांगले प्रोडक्ट देण्याचे.
हम्म.
लिंबामध्ये तुम्ही वापरून बघा, चव येते. लिंबाचा रस जो आहे, रस काढून वापरा, पिळू नका डायरेक्ट, रस काढून टाका, त्या रस काढून मग टाका त्याच्यामध्ये.
हम्म.
किंवा तुम्ही ताक सुद्धा वापरू शकता. ज्यावेळेस श्रीखंड तयार करतो त्यावेळेस चक्कात जमवतो आपण, त्याचं व्हे जमतं, ते व्हे सुद्धा वापरू शकता.
हम्म.
पण हे कुठपर्यंत, लोकल मार्केटपर्यंत. पण ज्यावेळेस तुमचा ब्रँड तयार होतो त्यावेळेस तुम्हाला जेवढे काही स्टँडर्ड दिलेले आहेत, त्या स्टँडर्डने चालावंच लागतं. कारण की कोणतंही प्रॉडक्ट खातो ना आपण, ते त्या ॲक्टमध्ये त्याचे सगळे नामांकन दिले, त्या पद्धतीने तुम्हाला करावंच लागतं त्या गोष्टी.
आपण त्याचं प्रमाण नाही ठेवू शकत. आता निर्माण झालं तर कधी कधी प्रमाण, समजा आज लस्सी आहे, आज आपल्याला लस्सी बनवायची किंवा दही बनवायचं, तर आपण जर ते किती pHचं दही आहे आणि ते जर दही त्याच्यात टाकलं तर जास्त आंबट होईल. म्हणजे मार्केटला आज दही कमी आंबट जाईल, उद्या ते जास्त आंबट होईल किंवा लस्सी कमी जास्त होईल. सगळ्या गोष्टी ते मेंटेन केल्यापेक्षा त्याला कल्चर जे ठेवलेलं आहे तर याची एक ठराविक जी क्वालिटी आपल्याला किती पाहिजे, पहिल्यांदा आपण बनवताना ठीक ठेवलं का आपण ही लस्सी पर्यंत आंबट ठेवायची, ती गोड ठेवायची, तर ती शेवटपर्यंत आपण ती नेता येते त्याला कल्चरमध्ये. जर तुम्हाला विरजन लावून जर दही टाकलं तर ते शक्य नाही ना, कमी जास्त होत राहील प्रत्येक गोष्टी त्यामध्ये.
कल्चर साधारणतः एका लिटरला किती वापरलं जाते, असं प्रमाण ठरलेलं आहे का?
नाही, त्याचं कल्चर हा ठरलेलं असतं.
ठरलेलं
कल्चर मिळतं आपल्याला, 25 लिटरचं पाहिजे, 40चं पाहिजे, 100 लिटर पाहिजे, 200चं पाहिजे. तर समजा 40 लिटरची एक कॅन आहे आपल्याकडे, ते 40 लिटर दूध गरम झाल्यावर ते 40चा एक पुडी टाकायची त्याला, त्या त्या पद्धतीनं 5 तासात दही आपल्याला, मग ती इन्क्युबेशनमध्ये ठेवायचं, 5 तासात आपल्याला दही रेडी मिळेल. त्याची टेस्ट जी आज मिळणार आहे तीच 8 दिवसांनी मिळणार आहे, म्हणजे त्याची टेस्टमध्ये बदल नाही होत त्याच्यामध्ये. आणि जे विरजनचं दही आहे आपलं, तर ते आज जे टाकू आपण, आज वेगळी टेस्ट येईल, पॅकिंग झाल्यावर 8 दिवसाच्या नंतर तो डब्बा विकल्यानंतर त्याची वेगळी टेस्ट येईल. त्यामुळे कल्चर वापरणं गरजेचं आहे सगळ्या गोष्टी.
काय असतील प्रश्न ते विचारू शकता. प्रॉडक्ट आणायला पाहिजे होतं ते विचारायला.
हो ना, मी आज.
हां, चालतं, बस, चालतं, धन्यवाद.